गावची मानाची शेवटची कुस्ती लागते. गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रिय आमदार साहेब,
चला कुस्ती लावण्यासाठी शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार पैलवान ज्ञानेश्वर आबा कटके, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय रामभाऊ दाभाडे, या गावचे माजी उपसरपंच राजेंद्र अण्णा सातव पाटील, माजी उपसरपंच संजय आप्पा सातव पाटील, मारुती अण्णा गाडे, समीर आबा भाडळे, कैलास बापू सातव, महेंद्र शेठ भाडळे, सुधीर आबा भाडळे, भानुदास सातव पाटील, संग्रामदादा जाधवराव, पैलवान मस्के
माऊली आबा, भरत मस्के पैलवान,
पैलवान आणि मारुती सातव या कुस्तीसाठी पंच म्हणून काम पाहतील. चला गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, रमादादा सातव, मारुती अण्णा भडे, सर्वांना विनंती आहे शेवटची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यामध्ये या. चला गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, मंडळाचे कार्यकर्ते, पंचमंडळी आपल्या शुभहस्ते या ठिकाणी आखाड्यामध्ये शेवटची कुस्ती लावण्यात येत आहे. या कुस्तीसाठी 2,51,000 रुपये या गावचे माजी उपसरपंच राजेंद्र अण्णा सातव पाटील आणि चिराग राजेंद्र अण्णा सातव पाटील यांच्या वतीने इनाम ठेवण्यात आलेला आहे. ही कुस्ती सुद्धा निकाली होणार आहे.
शबाश. भारत विरुद्ध इराण हा मुकाबला प्रारंभ होतोय श्री भैरवनाथ देवाच्या उत्सवानिमित्तानं. भव्य बेमुदत निकाली कुस्त्याचं जंगी मैदान. शबाश. कुस्तीला सुरुवात होते. भारत, पाकिस्तान, इराण, इराक असे मुकाबले आतापर्यंत भारतात अनेक वेळा झालेले आहेत. त्यातला एक उत्कृष्ट मुकाबला.
चला कुस्ती सुरू करून घ्या पंचमंडळी. पैलवान मारुती सातव राष्ट्रीय कुस्ती पंच, चला, आणि पैलवान मस्के पैलवान या कुस्तीसाठी पंच म्हणून काम पाहतील.
वाघोलीमध्ये राष्ट्रीय पंच म्हणून मारुती सातव सरांचं देशभर नाव आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये मोठ्या कुस्तीला न्यायदान देण्याची
सगळ्यांनी खाली बसा, कुणी उभं राहू नका, सगळ्यांना कुस्ती दिसली पाहिजे.
त्यांच्यामध्ये तयारी असते. जलालच्या अंगावरती सर्व टॅटूच आहेत. आता तेलुगू भाषा इथं कदाचित वाचायला येत असेल.
बाजार तळामध्ये आता कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्याचा सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी तिथे उपस्थित राहावं अशी विनंती करून शेवटच्या कुस्तीला सुरुवात.
कुस्तीला प्रारंभ आणि सलामीलाच एका मिनिटाच्या आत महेंद्र बाहुबली आक्रमक झालेला डबल उपमहाराष्ट्र केसरी.
बा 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 ओ पापण्या मिटू नका. जलाल महेंद्र शिट्ट्या मारू नका. वाघोलीचं हे ऐतिहासिक मैदान. परत पाठीवर हात टाकून जलाल एका पायावरती नाचायला लागलेला आहे. महेंद्र या भारताचा एक स्टार पैलवान आहे. ओ ओ जलाल महेंद्र बाहुबली 605 डबल उपमहाराष्ट्र केसरी.
नाथ स्वामीचा वा सुंदर.
आजच्या मैदान मधला विजेता मल्ल शेवटच्या कुस्तीचा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित खटके दादांच्या गावात मानाची गदा पटकावण्यात यशस्वी झालेला. शबाश शबाश.